तर ही बोरं तयार दिसतात. याच्यापेक्षाही मोठे मोठे होत असतात बरं का. पण कसं आहे ना, आपण त्याला वेळेवरती औषध पाणी केलंच नाही. तर बघा, हे आपले ॲपल बोर आहेत. नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज ना मी आले पाणी धरायला. काय झालं आहे ना, हे बघा लाईट गेली, नाहीतर पाणी चालू होतं आपलं. हे बघा कावळं बसलेत आणि हे एवढं झालं आहे आणि हे एवढं राहिलेलं आहे भरायचं. तर तर काय झालं आहे, आम्ही पेरलं सोयाबीन. तर एवढ्या शेताला ना बघा, त्या पेरूच्या झाडापर्यंत दिसतं, एवढ्या शेताला वीस किलो सोयाबीन पेरले. तर पहिलं काकरून घेतलं, नंतर रोटरलं, त्याच्यामुळं जरा वल उडाली. आणि आता पाऊस जो येतो तो नुसता भुसभुस येतोय, खालच्या बियांपर्यंत पाऊस नाही. आणि जेवढं काही उगवलं ना तर ते काही पाखरांनी उचलून घेतलं. आणि ह्या कडाला जे दिसतंय ना ते वरच्या शेतकऱ्याचं पाणी फुटून आलेलं होतं, म्हणजे अगोदर तर ते रान ओललं होतं, त्याच्यामुळं तिथं लगेच उगवलं. इथंसुद्धा हसवास कधी पण चालू असतो पाण्याचा ना, तर इथं ओले ओलं झालेलं होतं, त्यामुळं इथं पण हे लवकर उगून आले. आणि तिकडं जरा लेट उगवलं, पण पाखरांनी खुडलं भरपूर. तर आता ते मोडायला लागलं असतं आम्हाला, पण ते कोणी सांगितलं काही नाही की खुडलेलं सुद्धा येतं. तर तसं सोयाबीन लय पातळ झालं आहे, एवढं पातळ नाही लागत, ते जरा दाटच पाहिजे. पण असो, आता मोडगड केली ना तर दुसरा माल पण नीट येणार नाही. पण आता काय करणार आहे आम्ही, ह्यालाच पाणी देतो आहे. तर पाणी दिल्यावरती जे खाली एक अर्धं राहिले ना तर ते उगवले. आणि हे जे आहे ना खुडलेलं पाखरांनी, तर ते समजा येईल, मला वाटतं फुटलं असं म्हणतात. पारवे असतात, पारवं म्हणजे ते खबुतरं बघा, ते असतात सगळीकडं, शहर वस्तीला लोक खायला टाकतात ती खबुतरं, त्यांनी लय खुडलं. तर आता याचा मी तुम्हाला एक खर्च सांगणार आहे बघा. दोन हजार रुपये आम्हाला काकरणी करायला गेले, परत रोटारायला दोन हजार गेले, अजून पेरणीला दोन हजार, सहा हजार आमचा खर्च झाला आहे. हा बी नऊ नव्वद रुपये किलोचं आहेत, अठराशे रुपयाचं वीस किलो बीज आलं. त्याच्यानंतर तर एक खताची गोण आणली, ती सुपर फॉस्फेटची होती, ती साडेपाचशे रुपयाची गोण. आणि थोडंसं एक अर्धा किलो मूग होतं, असं चोवीसशे सत्तर रुपये त्याचा बिल झाला. हे सहा हजार आणि हे अडीच, सहा सात आठ साडेआठ हजार रुपये आत्तापर्यंत कंप्लीट गेलेत. आता यानंतर जर माणसं लावून खुरपून घेतलं ना तर खुरापणीला बायाला बायांना तीनशे रुपये रोज आहे. दहा बाया तर नीट होणार, तीन हजार रुपयाची खुरापणी होणार. तर त्याच्याऐवजी आम्ही ना औषध मारणार, तर समजा दीड हजार निम्म पैसे वाचतात आपले त्याच्यातून. तर दीड हजाराची खुरापणी म्हणजे साडेआठ झाले, दहा हजार इथंच झाले. त्यानंतर पुन्हा याच्यावरती कीड आळी पडली तर एखादा पंप एखाद्या वेळेला औषध मारायला लागणार, एखाद्या नाही औषध मारावंच लागतं. तर औषधाची फवारणी कशी पण दोन हजाराची होणार, तर झाले बारा हजार रुपये. त्यानंतर काढणीला काढायला सुद्धा दोनच हजार धरा, तेरा चौदा हजार झाले. आणि त्याच्यानंतर मळणीला ते करायला दोन हजारच धरा, म्हणजे जास्त लागू किंवा कमी लागू दोन हजार धरा, सोळा हजार रुपये या सोयाबीनना खर्च आहे. आणि याला सोयाबीन किती होईल मी ते तुम्हाला नक्कीच दाखवणार. फक्त शेती वांज राहू नये म्हणून शेती करायची आहे. आणि जो माणूस शेती अशी भाजीपाला करतो ना तरकारी, त्याला शेती परवडते आणि त्याची घरची मजुरीदार लागतात तेव्हा परवडते. विकत मजुरीने शेती अजिबात परवडत नाही. तर एवढा खर्च आहे बघा आम्हाला. त्यातून पण आता हे पाणी देतोय. नुसतं पाऊस काळाय म्हणल्यावर पावसावच यायला पाहिजे होतं खरं तर. ह्या नाही तर त्या पिकात वसूल करायचं असतं. पण आपण काय तिथं थोडासा मुग केलाय का तर आपल्याला कांदे लावायच्यात. आता जर हे सोयाबीन मोडलं असतं ना, दुसरं पीक केलं असतं, पुन्हा आठ पंधरा दिवस गेले असते. त्यानंतर कसलंही माल करू द्या, त्याला तीन महिने तर पूर्ण लागतात. मग कांद्याच्या सीझन कांदे कधी लावायचे, पुन्हा तो प्रॉब्लेम. आता याला आठ पंधरा दिवस होत आले, म्हणजे आता रविवारीच परवाच पंधरा दिवस होईल पेरलेलं. मग पंधरा दिवसाचं मोडायचं, पुन्हा याला चार आठ दिवस लागणार पेरायला. त्यापेक्षा पातळ तर पातळ येईन तसं येईन, याच्यावरतीच ठेवायचं. तर बघा आता लाईट आली की मी राहिलेलं पाणी धरणार आहे. तर मला वाटतंय तोपर्यंत जेवण करून घ्यावं. त्याला सुनबाईने डब्बा दिलाय, आता मी इथं सावलीला बसून जेवते. इथं आहे ना आमचा सीताफळाचा बाग आहे, पण ना याच्यात एवढे मच्छर आहेत ना की ते बसूनच देणार नाही. आणि मी काय आज शर्ट घातलेला नाही, कारण काय नुसतं कान पाणीच द्यायचं म्हणून मी म्हणलं उघड्यावरच आहे, काय एवढं शर्टाची गरज नाही. लय मच्छर चावते.
म्हणून मी आता इथं सा बसते एका कडेला. हे ओलं आहे पण इथंच बसणार. हे इथं आहे कोरडं जरासं. ही चुकाट्याची भीती असते इकडं कोपऱ्यानी ह्या दिवसात. तर चला सुनबाईने आज काय काय दिले जेवायला बघते. आज मी एकटीच जेवायला, ती पण बिचारी घरी एकटीच जेवण. उडदाची आमटी आहे, यात काय केलंय आता मी पोरांना घेत असते घरामध्ये, त्याच्यामुळे ना काय करते स्वयंपाक आपण काही लक्ष घालत नाही. केलेलं खायचं आपलं मस्तपैकी. आणि तिच्या हाताला लई चव आहे बघा, छान करते स्वयंपाक. तर कारलं हे बघा, मी काल कारलं केलं होतं ना, तर मला ते लय आवडतं. कधी खाल्लं नव्हतं पण ते आता सुरुवात केली. हे काय जवसाची चटणी. हे असल्या चटण्या भेटण्या आपण घरी काय आवर्जून खात नाही, रानात आल्यावरती गोड लागत ते खायला. तर बघा एवढं जेवायला आहे आणि मी एकटीच, त्याच्यामुळे ना मला काही एकटीला बरं वाटेना आता खायला. आता हे कशाने कापावं? तर आपल्या रानटी याच्यात आपला कांदा फोडूया. कसा फोडतात तुमच्याकडं? असंच फोडतात का कांदा? हां, या जेवायला आता मस्त असं जेवण आहे. तर बघा आपण ही हळद लावली होती मोठे मोठे आणून उपटून घरचीच, तर तिला बारीक खालून फूट झाली आहे बघा. हे बघा, हे कडने ही काळी हळद लावलेली आहे आणि ही मोठी ही पिवळी आहे. तर ते आपलं शेत ना नांगरायच्या आधीच आपण थोडीशी जागा नीट करून हे लावलेलं होतं. तर आता त्यामध्ये झालं आहे गवत, तर मी आता ते खुरपून घेते. इकडं पाणी धरायचं, अजून लाईटच नाही आली. इकडं मूग केलाय, मूग चांगला उगवलाय आणि सोयाबीन काय उगवलं नव्हतं म्हणून त्याला पाणी सोडले. तर हे बघा मी कशी कोथिंबीर थोडी थोडी लावली होती आपली, म्हटलं घरच्या पुरते तरी येईन म्हणून हे लावलेली कोथिंबीर. तर आता काही लोक म्हणतील एवढी एवढीसा बांधन त्याला हळद लावली, तर आता विलाजच नव्हता, कारण त्यावेळेला माझी हळद बघा ना तुम्ही किती मोठे मोठे झाली होती ही. आणि मग ते घरीच इतकी दाट फुटलेली दारामध्ये, एवढी काय करणार म्हणून मी इकडं आणून लावली ती. आणि आता बघा ते मोठे कोंब गेलेत, म्हणजे आता हे जाणार. पण हे बघा अशी खाली कशी उगवली आहे सगळी, म्हणजे पुन्हा नवीन फूट धरली आहे त्यांनी. तर छान हळद येणार आहे आपली यावर्षी. तर चला आता आपल्याला एवढी खुरपून काढायची आहे.
लाईट येईपर्यंत खुरपायचं, लाईट आली की मोटर चालू करून पाणी धरायला लागन. लाईट आली आणि आता एवढं भरलंय, अजून एवढं राहिलंय भरायचं. चार सारं राहिले तर अर्धा बस आता थोडंसं राहिलंय. एवढं झालं की सरपणाचं एक वजं घ्यायचं आणि घरी जायचं. थोडंसं पावसाच्या ह्याच्यावर केल्यामुळं काय सारं पाट काही पाडलं नव्हतं, त्याच्यामुळं आता वडायला खूप त्रास होतोय. पाणी बुजवून बुजवून न्यायला लागतंय लय. तोपर्यंत आहे ना आता मी सरपणाचं वजं काढते.